आज तरी सकाळपासून माझी धावपळ सुरूच होती आणि या धावपळीमध्ये पूजा पण आली. पूजा माझी जाऊबाई आहे आणि म्हणत होती वेदिकाला भेटायला जाऊया, तर तिला भेटून आम्ही आलेलो आहोत. आणि आल्यानंतर आम्ही इथं खाली आलो. म्हणजे पूजाला दोडके पाहिजे होते आणि भोपळे पण भरपूर सारे लागलेले आहेत. तर एक भोपळा पण घेतला, दोडके बघत आहे इकडं. तर वरती चढलेले इकडं, म्हणजे ते झाडावरती गेलेले ना वेल पोहोचत नव्हतं, तर त्या झाडाला कसं तरी खाली वाकवलं आम्ही आणि ते दोडके घेतलेले आहेत. जास्त काही भेटले नाहीत कारण दररोज कोणीतरी कोणी घेऊन जात असतं. भरपूर फुलं दोडके लागत आहेत. म्हणजे काय म्हणतात त्याला, गोसावळी म्हणतात ना तुमच्याकडे, ते गोसावळीच आहे ते. तर भरपूर सारे लागतात. एक वेळा लागायला सुरुवात झालं ना खाऊन कंटाळा येतो, इतके लागतात. तर पूजाला म्हटलं भरपूर सारे आहेत, बघूया आपण आणि घेऊन येऊया. तर भरपूर सारे इकडं दोडके आणि भोपळा वगैरे घेतलेला आहे. भोपळे भरपूर सारे आहेत, पण इथून नेणं म्हणजे थोडंसं अवघड सवघड होतं. म्हणजे पिशवीमध्ये अवघड सवघड भरून नेणं आणि बसस्टँड म्हणजे तिथवर चालत जायचं असतं आणि मग एस टी पकडायची आणि एस टीलाही गर्दी खूप असते. त्यामुळे म्हणली पूजा की एकच घेऊन जाते, भरपूर सारे आहेत आणि तिला खीर पण खूप आवडते त्याची. तर आता आम्ही इकडं पेरू बघत आहोत. पेरू भरपूर सारे लागले, पण सगळे कच्चे आहेत, पिकले नाहीत. एक दोन त्यामध्ये थोडंसं पिकल्यासारखं वाटत होते, म्हणजे थोडे थोडेसे कच्चेच होते, तसेच आम्ही खायला घेतले. पण छान गोडीला चवीला खूप छान आहे ते पेरू. तर आता आम्ही वरती आलेलो आहोत आणि पूजा म्हणत आहे ताई आता मी जाते, म्हणजे लेट झालेलं आहे, भरपूर वेळ झाला ते येऊन दोन तीन तास तरी झालेले आहेत. आणि आता एस टी पण आहे, एस टी गेल्यानंतर मग लवकर येणार नाही, तेच म्हणाले की थोडंसं लवकर जाते. तर इकडे एक फाटा पण आम्ही आणलेला होता, म्हणजे पिवळी जास्वंदी आहे हे, म्हणजे आमच्या इथे लालच होते आणि ते पण लागत नाहीत व्यवस्थित. तर आता येता येता आम्ही घेऊन आलेला आहे, म्हणजे वेदिकाला भेटण्यासाठी गेलेलो होतो ना, तर रस्त्यामध्ये आम्हाला हे झाड दिसलं, तर त्या ताईंना विचारून आम्ही फाटा घेऊन आला. त्यामधला अर्धा फाटा मी घेते आणि अर्धा पूजा घेऊन जाईल, म्हणजे मी लावणार आहे इथं. तर इकडं कवर घेतलं एक मी आणि या कवरमध्ये लावत आहे, कारण आता आपण जमिनीत लावलं तर त्याला पाणी पुरवठा होत नाही आहे, कारण पावसाळ्यात लावलं तर ठीक आहे, पण आता गरमी म्हणजे गरमी नाही थंडी आहे, पण पाण्याची कमी होते झाडांना. दररोजच्या दररोज पाणी देणं गरजेचं होतं आणि खाली जमिनीत लावलं तर तितकं पाणी पुरवठा होत नाही आणि ते झाड फुटत नाही. म्हणून मी कवर घेतला आणि कवर भरून माती घेऊन आलेली आहे खालची. आणि या फांद्याचे मी छोटे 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 असे तुकडे करून घेतले आणि तीन चार तुकडे मी एकाच त्या कवरमध्ये घातलं, पाणी घातलं, म्हणजे छान व्यवस्थित ते एखादी तरी फुटेल, म्हणजे सगळे नाही तरी एखादी तरी फुटेल म्हणून मी ते लावलेलं आहे. बाकीचं पूजा पिशवीत भरून नेत आहे. तोपर्यंत पतिदेवी आलेले आहेत आणि तेल संपलेलं आहे, म्हणजे तेलाचं कॅन रिकामं झालेलं आहे. नंतर मी एक किलो पॉकेट एक किलोचं पॉकेट मागवलेलं होतं आणि यांना म्हणलेलंही होतं, तर तीन चार दिवस तरी टाईम घेतात हे आणण्यासाठी सांगितल्यानंतर. तर फायनली आज तेल पण घेऊन आले. तर इकडं तेलाचा डबा आतमध्ये आणून ठेवलं, तोपर्यंत मी टिफिन पण भरलेला आहे, म्हणजे टिफिन घेऊन जातील हे. आणि दिनेश कॉलेजला गेलेला आहे, त्यामुळे हे घरी आलेत आणि येता येता तेल पण घेऊन आले, म्हणजे दोन्ही कामं झाले, टिफिन नेणं तेल आणणं. तर सगळं आवरलेलं आहे, तेच बघत आहे. इथं कवरमध्ये का झाड लावलेलं आहे, तर काय करणार, जमिनीत लावलं तर ते लवकर फुटत नाही आहे, म्हणून मीच कवरमध्ये लावलं. आणि कपडे वगैरे हडकलेले आहेत आता, तर तेही काढून घेते, म्हणजे अजून खूप जास्त आहे.
आणि आता बसची टायमिंग झालेली आहे एस टीची, तर हे तिकडेच जात होते. तर पूजालाही आता नेऊन सोडतील बसस्टँडपर्यंत, कारण आता ती पायी पायी कधी जाईल ते तोपर्यंत एस टीत जाईल. तर म्हटलं घेऊन जावा जाता जाता. तर पूजा आणि हे सगळेजण गेलेले आहेत आता. आता मी आणि माझी कामं फिक्सच आहोत. तर कपडे अगोदर मी काढले आणि फुलाचा फाटा एक वेळा बघितला, म्हणजे पाणी जास्त घातलेलं आहे आणि सकाळी पण घालणार आहे. आणि किचनमध्ये बघू शकता किती पसारा मी भरून ठेवलेला आहे. आज तुम्ही म्हणसाल ताई किती अस्तव्यस्त किचन ठेवली. टायमिंग सांगितलं दुपारचे आता चार तरी वाजलेले आहेत आणि आज दिवसभर किचन अशीच होती. म्हणजे मला पीठ वगैरे भरून ठेवायचे होते, डब्बा वगैरे क्लीन करायचा होता. तर हा पिठाचा डब्बा घासून मी उन्हाला ठेवलेला होता, छान हडकलेले आहे. तर आता पीठ भरून घेते, म्हणजे ज्वारीचं पीठ भरायचं आहे आणि तांदूळ पण मला डब्यात काढून हे पोते तिकडं नेऊन ठेवायचे आहेत. म्हणजे किचनमध्ये असे पोते पोते खूप स्पेस धरतात. आणि हे जे हंडा आहे ना ते पण क्लीन करायचं आहे आणि त्यामध्ये मी फिल्टरचं पाणी भरून ठेवणार आहे. म्हणजे इथे एक हंडा मी ठेवलेला आहे स्टीलचा आणि दररोज पूजेसाठी किंवा स्वयंपाकासाठी तेच घेत असते मी बोरचं पाणी भरून. पण हे जे पितळचं हंडा आहे ना खूप लवकर त्याचा रंग चेंज होत आहे, म्हणून मी विचार केला की त्यामध्ये फिल्टरचंच पाणी भरून ठेवायचं. तर त्या हंडाही मला क्लीन करून घ्यायचा आहे. तिकडे पीठ मी भरून ठेवलं डब्यामध्ये आणि डब्बा जागेत ठेवून देते. म्हणजे किचन काउंटच्या खालच्या कप्प्यामध्ये मी पिठाचे डबे ठेवलेले आहेत. आता जे मोठे डबे आहेत ना मी तिथंच ठेवले, छोटे छोटे डबे सगळे अलमारीत ठेवलेले आहेत. आणि परत हे पोते वगैरे मला तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवायचे होते किचनमध्ये, कारण जे हे एक्स्ट्राचं असतं ना सगळं तिकडच्या किचनमध्ये नेऊन भरत असते मी. तर इकडे तांदूळी मी काढून घेतले आणि हे पण पोतं म्हणजे सगळे पोते इथल्या अगोदर मी सरकवते आणि मग हंडा क्लीन करून यामध्ये पाणी भरून ठेवते. म्हणजे हे एक मोठं काम होईल. मग त्यानंतर जे आहे ना पुढची कामं करायला सुरुवात करते, कारण आता भांडे वगैरे जास्त झाले ते पण मला घासून घ्यायचे आहेत. परत रात्रीचा स्वयंपाक असणार आहे. तर खूप सारी छोटी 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 कामं आपली होऊन जातात किचनमध्ये तरी खूपच जास्त. तर हे पोते वडत वडत नेत आहे, कारण उचलत नाही मला. तर वडत वडत नेऊन तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवलं. तांदळाची भरणी आणून ठेवली, काचेची आहे ना त्यामुळे भीती वाटते मला ते फुटायची वगैरे, म्हणून मी अगोदर ते जागेत ठेवलेलं आहे. थोडेसे डबे डुबे काढलेले होते ते पण मी सगळं ठेवलं जागेमध्ये. आणि हंडा इकडं घासण्यासाठी मी भैया पावडर घेतलेली आहे. म्हणजे अगोदर मी पितांबरीच घ्यायची, पण पितांबरीमध्ये खूप जास्त केमिकल असतं आणि हात पण तसेच होत आहे, खूप खराब होत आहे. आणि भैया पावडर पण तशीच आहे, पण त्याच्यापेक्षा थोडंसं म्हणजे ठीक आहे हे, म्हणून मी भैया पावडरच आजकाल घेत आहे. म्हणजे देवं घासण्यासाठी, परत इकडं हांडे पितळेचे तांब्याचे जे भांडे आहेत ना ते क्लीन करण्यासाठी भैया पावडर ठीक वाटत आहे. तर इकडं हंडा छान चमकत आहे बघू शकता.
तर हंडा मस्त चमकत आहे भैया पावडरनं. तर कॉटनच्या कपड्यानं पुसून घेते आणि यामध्ये फिल्टरचं पाणी ओतून ठेवणार आहे. अगोदर पण मी फिल्टरचंच ठेवलेलं होतं, पण नंतर मला पूजेसाठी पाणी लागणार होतं नाग दिव्या दिवशी, कारण एक हंडा भरलेला होता स्टीलचा, म्हणून हे हे कॉटनचा कपडा घेतलेला आहे मी आणि छान आता पुसून ठेवते. म्हणजे पाण्याचे डाग पडतात त्यावरती, म्हणून पुसून ठेवायचं, म्हणजे डाग पडणार नाही त्यावरती, याची चमक अशीच बनून राहते.
तर एकदम सोन्यासारखी चमक आलेली आहे ना. तर चला आता बाहेर नेऊन ठेवते याला.
तर इथे एक स्टँड ठेवलेले, त्या स्टँडवरती हंडा ठेवला आणि यामध्ये फिल्टरचं पाणी वतते मी. तसं तर इकडे कॅन ठेवले, त्या कॅनमध्ये वतलं, पण पूर्ण हे जे कॅन आहे ना पाण्याचं, त्या कॅनमध्ये पाणी येत नाही. दिसायला तेच मोठं दिसतं पण हे जास्त मोठं आहे. पाणी यामध्ये थोडंसं शिल्लक राहतं, तर ते बाकीचं पाणी सगळं मी हंड्यात ओतत असते. आणि तसं तर बघा तांब्याच्या हंड्यातलं पाणी प्यावं, म्हणजे रात्री भरून ठेवून सकाळी प्यायला घेतात असं म्हणतात, म्हणूनच हे हंडा मी आणलेला होता. तर इकडे ग्लास पण ठेवलं. तर हे झालं सगळं काम. आता मी किचनमध्ये आलेले आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. तर इकडं कोथिंबीर, मेथीची भाजी सगळं चिरून घेते. आज मेथीची भाजी बनणार आहे. म्हणजे आता मार्केटमध्ये ना खूप छान ताज्या ताज्या भाज्या येत आहेत, तर दररोज मेथीची भाजी, हरभऱ्याची भाजी, पालक वगैरे अशा ताज्या ताज्या हिरव्या भाज्या खाणं चांगलंही असतं आपल्या शरीराला, म्हणजे हेल्दी असतं. तर इकडं कोथिंबीर मेथीची भाजी बारीक चिरून घेतली आणि मुगाची डाळ टाकून ही भाजी बनवणार आहे. खूप छान टेस्टी बनते किंवा आवडीप्रमाणे आपण डाळी चेंज करू शकता. मसूरची डाळ टाकली तरी पण चालते. तर भाजीकडे एकदम बारीक मी चिरून घेतली आणि जसंही वेळ भेटतो ना तसंही भाज्या वगैरे निवडायचं काम मी करत असते. म्हणजे सकाळी तशी धावपळ असते आणि इव्हनिंगलाही तशी धावपळ असते, त्यामुळे दुपारी आपण थोडंसं फ्री असतो, त्यावेळेमध्ये हे सगळे कामं मी करून ठेवत असते. तर दिनेश आत्ता गॅरेजून आलेला आहे आणि थंडी खूप आहे ना, त्यामुळे जॅकेट वगैरे घालून आलं नाही तर असं तरी टोपी स्वेटर काही घालायला आवडत नाही याला, पण जास्त थंडी असली तर जॅकेट मात्र घालत असतो. तर आता मी इकडे बनवत आहे भाजी. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकलं, कोथिंबीर टाकलेली आहे आणि सगळीच मेथीची भाजी टाकली. अगोदर तर खूप जास्त दिसते ही, पण जसं आपण परतत गेलो ना तसं एकदम कमी थोडीशी होते. बघू शकता इथं किती झालेली आहे भाजी. तर आता यामध्ये टाकूया मसाले आणि डाळी. तर इकडे थोडंसं हळदी पावडर टाकलं आणि हिरवी मिरची पेस्ट टाकली, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान परतून घेऊया आणि हिरवी भाजीमध्ये ना हिरवी मिरची पेस्ट टाकायची, फ्लेवर छान येतो, भाजी चवीला छान होते. आणि नंतर मी यामध्ये शिजवलेली मुगाची डाळ टाकलेली आहे. परतून घेऊया. ही भाजी ना कधीतरी करून बघा, अशा प्रकारे खूप छान टेस्टी बनते. म्हणजे तुम्ही एक वेळा बनवलं ना दररोज सगळेजण फरमाईश करतील, इतकी छान बनते. तर ह्या भा ही भाजी बनवली आणि तोपर्यंत दिनेश इकडे येते वेळेस किराणा घेऊन आलेला होता, तेच बघत होते काय काय आणला. तर जितकं लिहून दिलेलं होतं सगळं घेऊन आलेलं आहे. बाबाही येऊन बसलेले जेवण करण्यासाठी. तर आता बाबा दिनेश दोघंजण जेवण करतील. भाक भाकरी बनवल्या आणि शेंगाही भाजल्या त्याच तव्यावरती, म्हणजे शेंगा खायला खूप आवडते यांना, तर शेंगा दररोज भाजते मी. तर शेंगाही भाजून झाल्या, दूध एक वेळा गरम केलं. सगळी रात्रीची कामं आवरूनच मी झोपलेली होते. आता ही सकाळची वेळ आहे. सगळ्यांना good morning, Shri Swami Samarth. Timing सांगेन तर या वेळेमध्ये पहाटेचे पाच वाजलेले आहे आणि अशा थंडीमध्ये पाच वाजता उठणं खूप कठीण होतं. तरी पण मला सवय झाली आहे, त्यामुळे काहीच वाटत नाही, कारण थंडी खूप जास्त आहे, अंथरुणातून बाहेर निघणं खूप कठीण होतं. <laughs> तरी पण जसं अलाराम वाजतो ना तसं मी उठत असते आणि तसं तर मला अलारामचीही गरज नाही, सवयच आहे. पहाटे स्वतःहून मला जाग येते, म्हणजे माझे डोळे आपोआप उघडतात, कारण हे कामाचंही जास्त असतं ना, मग नंतर होत नाही, खूप गोंधळ होतो, म्हणून वेळेत उठणं खूप गरजेचं आहे. तर दररोजच्या वेळेतच आजही उठलेले आहे आणि अगोदर सगळे सोफ्याचे कवर वगैरे झटकून मी अंथरले, म्हणजे छोटी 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 कामं होऊनच जात, त्यामुळेच थोडंसं लवकर उठणं गरजेचं होतं. आणि स्वेटर घातलेला आहे मी, कारण थंडी खूप जास्त आहे. तसं तर दार खिडकी काही मी उघडलेली नाही आहे, कारण हवा खूप जास्त येते, तरी पण फरशी खूप थंड असते ना, म्हणून एकदम थंड वातावरण होतं. तर अगोदर मी बेडरूममध्ये झाडू मारलेले, आणखीन कोणीही उठलेलं नाही आणि इतक्या लवकर उठणारही नाही ते. सहाच्या नंतर सगळेजण उठतील आणि इतक्या थंडीमध्ये उठून करणार तर काय, तर आपल्याला जास्त कामं असतात, पुरुषांना काय कामं असतं. आंघोळ झालं की मग चहा ठेवा त्यांच्या पुढं, चहा घेतात आणि मग जातात आपापल्या कामाला, आपल्या आपल्या ड्युटीला. आपली मात्र कामं छोटी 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 दिवसभर होऊन जातात हे. तर झालेलं एक तिकडची रूम झाडून आणि संग संग मी सगळे गेट वगैरे सगळं म्हणजे दारं, परत पडदे वगैरे सगळ्यांना एक वेळा मी हात मारत असते, कारण हलकीशी जाळी तिथं जमा होतच असते. कडी कोपऱ्याला मी <laughs> सकाळी सकाळी एक वेळा झाडू म्हणजे झाडू मारत असते, म्हणजे जे जाळीजुळी आहे सगळी निघून जाते रोजच्या दररोजच्या दररोज. म्हणजे एकाच दिवशी करण्यापेक्षा दररोजच्या दररोज हात मारत राहणं ठीक वाटतं. आणि जे किराणा आलेला होता रात्री ते काही मी भरलेलं नाही, तसंच ठेवलेले आहेत कवर इथं. तर आज दुपारी मी भरणार आहे, कारण काल लेट पण झालेला होता मला. तर इथं पूर्ण घरात झाडू मारली, बघू शकता. असं बघितलं तर कचरा दिसतच नाही, जसं झाडून काढलं तसं खूप जास्त कचरा निघालेला आहे. आणि काल पीठ वगैरे भरलेलं होतं ना, त्यामुळे पीठ पिठी झालेले, पायपुसणी वगैरे सगळं पीठ झालेलं आज धुवायला घेणार आहे. तर आता हॉलमध्ये झाडू मारून घेते आणि लगेच मी फरशी पुसायला घेते. म्हणजे खूप जास्त धूळ येत आहे आता, म्हणजे पावसाळ्यामध्ये एक दोन दिवस म्हणजे एक दिवस गॅप केला तरी पण चालत होतं, पण आता एक दिवसही गॅप करायला जमत नाही, खूप जास्त धूळ येत आहे. तर झालेले झाडून वगैरे आणि सोफ्यावरती धूळ असं धूळ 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 वाटत आहे. आणि जे फर्निचर आहे ना समोर, एकदम समोरून हवा येते, हवेसोबत खूप जास्त धूळ येते आणि त्या पूर्ण फर्निचरवरती बसत आहे. एकदम व्हाईट कलरचं खूप लवकर ते दिसून येते, <laughs> म्हणून दररोजच्या दररोज हात मारणं खूप गरजेचं होऊन जातं. आणि खिडक्या वगैरे सगळंच मी संग संग पुसून घेत असते, म्हणजे नंतर वेगळा टाईम भेटत नाही. जसं फरशी पुसायला मी घेते ना त्याच्यासोबतच मी सगळं पुसून घेत असते. तर आता आलेले मी इकडच्या रूममध्ये, दिनेशला एक वेळा आवाज दिला तर तो काही इतक्या लवकर उठणार नाही, तर मला मॉप न्यायचं होतं, तर मॉप घ्यायला आलेले, म्हणजे तिकडच्या रूममध्येच मी ठेवत असते. आणि पाणी घेतलेले लिक्विड टाकू यामध्ये. आणि इकडं पोत्रं पण घेतलं, तेच दांडा तुटलेला आहे त्याचा, ते एक झालेलं आहे प्रॉब्लेम, त्यामुळेही पाणी पाणी होतं आहे घरभर. असं वाटतं की हातानं पुसलेलं ठीक आहे, पण एक सवय झालेली ना, अगोदर ना मी हातानंच पुसत होते फरशी, पण जेव्हापासून हे मॉप आणलेले तेव्हा पण मी काही दिवस ठेवूनच दिलेलं होतं, ते वापरलंच नाही मी. तुमचे कमेंट पण येत होते, ताई इतकं छान मॉप आणलेलं आहे, तू हातानं पुसत आहेस. तर मला ना सवय नव्हती आणि मला असं वाटत होतं की त्यानं वगळं वगळं होत आहेत, हातानं स्वच्छ निघतं, पण त्यामध्ये मेहनतही तशीच लागते आणि वेळही जास्त लागतो. पण मॉपनं कमी वेळात सगळं स्वच्छ होतं, म्हणजे सवय पण नव्हती आणि मला ते जमतही नव्हतं अगोदर अगोदर, पण आता सवय झालेली आहे, त्यामुळे विना मॉपचं तर फरशी पुसणं आता होणारच नाही आहे. अगोदर नाही तर नाहीच, आपण म्हणजे सवय करून घेत नाही किंवा आपल्याला त्याची गरज वाटत नाही, पण एक वेळा आपल्या घरी आलं ते आणि आपल्याला सवय झाली ना, ते सव ते सवय मोडणं खूप कठीण होऊन जातं. तसंच आहे. तर इकडं खिडक्या, अलमाऱ्या सगळं मी पुसलेलं आहे. हे जे लिक्विड टाकलेलं पाणी आहे ना त्यानंच मी पुसलेलं आहे, म्हणजे जाळीजुळीचे जे किडे आहेत ना ते लवकर येणार नाहीत केमिकलच्या पाण्यानं पुसल्यानंतर. म्हणजे जे फरशी क्लीनर आहे तेच टाकलेलं आहे यामध्ये. आणि ते फर्निचर वगैरे मी सगळं पुसून घेत आहे. म्हणजे तितकं काही डीप क्लिनिंग केलेली नाही, पण एक हात मारून घेते, म्हणजे हलकासा जे धुराळा जमतो ना ते छान क्लीन होतो. तर सगळं मी इकडं थोडं थोडंसं जे ठेवलेलं आहे ना मी सजवून <laughs> सगळं डेकोरेशनचं ते उचलून उचलूनच पुसून घेतलेलं आहे. परत टी टेबल पुसून घेतलेला आहे आणि फॅन ऑन केले तर अगोदर मी, म्हणजे आता पाणी पाणी होणारच आहे घरभर, तर म्हटलं फॅन ऑन करायचे दोन्हीही. आणि बाहेरचं दार पण मी आता काढलेलं आहे, म्हणजे थोडासा अंधार आहे त्यामुळे बाहेर काही जाणार नाही, पण मी गेट काढलेला आहे. आणि इकडं सगळं पुसून घेतलं मी अगोदर, सगळे हातानं पुसून घेते, मग फरशी पुसायला जास्त वेळ लागणार नाही. या छोट्या छोट्या गोष्टीलाच आपल्याला वेळ जास्त लागतो. तर टी टेबलही पुसून झालं, इकडचं फर्निचरही पुसून घा झालं, सगळं झालेलं आहे. आता आता फरशी पुसायला सुरुवात करूया. तोपर्यंत हे पण उठलेले होते, म्हणत होते इतक्या लवकर उठून काय करत आहेस, तर आपली छोटी छोटी कामं सांगून थोडं जमणार आहेत, आपल्याला करावीच लागतात. आणि नाही केलं तर आपल्याला म्हणजे दिवसभर घरात मन लागे ना. पुरुषांना कुठं घरात राहायचं असतं ना, ते म्हणतात की काय करायचं आहे दररोज दररोज काय करायचं आहे, काय गरज आहे म्हणत असतात, पण ठीक वाटत नाही, मन लागत नाही, म्हणून दररोजच्या रोज दररोज क्लीन करणं ठीक वाटतं. तर अगोदर मी इकडच्या रूममध्ये आले, बेडरूममध्ये, आणि इकडे फॅन ऑन केलेला आहे आणि फरशी पुसून आलेली आहे आता इकडची. आणि आता हॉल मी अगोदर पुसून घेते, मग किचन, आणि तिकडची रूम मुलं उठल्यानंतरच पुसणार आहे. म्हणजे आता ते लवकर उठणार नाहीत आणि तिकडं अंथरुणं वगैरे आहेत, झाडूही मारलं नाही मी तिकडं. तर म्हणलं अगोदर जितकं रिकामं आहे, म्हणजे आता हॉल आहे, बेडरूम आहे, किचन आहे, हे पुसून झाल्यानंतर मी तिकडच्या रूममध्ये जाते. यांचंही आवरलेलं आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे. तर म्हणलं आता मी कामात आहे तर तुम्ही चहा बनवून घ्या. कधीतरी चहा बनवायला लावलं ना असं करतात की त्यांना काहीच भेटत नाही आहे. म्हणजे पातेलं कुठे आहे ते शोधण्यामध्ये गॅस ऑन करतात आणि ते शोधत बसतात, मग तेवढा वेळ ते गॅस तसाच ऑन असतो. मी म्हणते गॅस ऑन करायला वेळ लागतो का पातेलं शोधायला वेळ लागतो, तरी पण एक सवय झाली, अगोदर गॅस ऑन करतात, मग पाणी, पातेलं, दूध सगळं शोधत बसतात, अशी एक सवयच आहे त्यांना. कधीतरी चहा करा म्हणलं की असंच होतं. <laughs> तर इकडे यांचा आवरत आहे, तोपर्यंत मी इथं हॉलमध्ये पुसून घेते, फॅन ऑन केले सगळे मी. आणि किचनमध्ये तरी फॅन नाही आहे, तर आता <laughs> बघूया ते अगोदर मी पुसून घेणार आहे. म्हणजे आता हे तिथे चहा वगैरे बनवतील, मग परत पावलं उठणार. आणि तसं तर मला किचनमधले अलमारी, परत रॅकमधले जे कवर मी घातलेले आहेत ना ते पण दररोजच्या दररोज पुसलं तर ठीक वाटतात, नाहीतर खूप धूळ धूळ जमते त्यावरतीही, तर तेही पुसून घ्यायचं आहे. तर यांना सांगत सांगत ते पुसून घेणार आहे. तर आवरलेले आहे, तर म्हणलं अगोदर चहा बनवून घ्या, म्हणत होते आता चहा राहू द्या असंच जातो आम्ही. तर म्हणलं तुम्हाला करायचं आहे म्हणून म्हणत आहात का, करून घ्या म्हणलं. तर आलेले आहेत आता फायनली किचनमध्ये आणि आता शोधाशोध सुरू झाली आहे, काहीच भेटत नाही, सगळं हातात दिलं तरी पण ते शोधाशोध सुरूच करतात, सगळं तिथंच असतं, समोरच असतं, तरी पण त्यांना भेटत नाही असं आहे. तर इकडची अलमारी मी अगोदर पुसून घेतली, रॅकमधलं पुसून घेतलं आणि आता अगोदर मी किचन पुसून घेत आहे. तर वरती किचन काउंटर बसलेले आहेत आता, कारण आता पावलं वगैरे उठणार आहे, तर म्हणलं वरतीच बसा निवांत चहा बनवून घ्या आणि इथंच बसून चहा घ्या तुम्ही. मी फरशी पुसून घेते आणि थोडंसं पाणी पाणी होतं ना त्यामुळे ते पावलं उठतात. तर इकडचं सगळं पुसून घेतलं आहे, आता तिकडच्या बाजूचं मी पुसत आहे आणि चहाही बनवून झालेला आहे. तिकडं सगळं घेतलेलं आहेत आता, तर तोच भेटत नव्हता तोच काढून दिला आणि चहा बनलेलाच आहे. तर आता चहा घेत आहे ते. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम चहा घ्यायला. आज पतिदेवानं चहा बनवलेले आहेत, पण माझी कामं आवरतच नाहीत. आज फरशी पुसायला मला भरपूर वेळ लागला, कारण सगळे अलमाऱ्या खिडक्या हे सगळं पुसत बसले ना आणि वेगळा वेळ भेटत नाही, सकाळी सकाळीच घाईगडबडीत करतो आपण हे कामं, नंतर वेगळा वेळ आपल्याला भेटतच नाही स्पेशल त्याच्यासाठी, म्हणून मला सकाळीच करणं ठीक वाटतं. तर झालेलं आहे बाहेरचं सगळं पुसून. आता इकडच्या रूममध्ये आलेले आहे, सगळेजण उठलेले आहेत, अंथरुणं काढले, झाडू मारली अगोदर इथं आणि ही फरशी अगोदर मी पुसून घेते. आणि मग मॉ मॉप वगैरे सगळं धुणं, परत बाहेर रांगोळी काढणं अंगणामध्ये, ही जास्त कामं आहेत. आणि हे सगळं करता करताना सकाळचे साडेसहा वाजलेले होते आणि बाहेर छान ऊन पण आलेलं होतं. इतका लेट झाला, म्हणजे पहाटे पाचपासून मी या कामात लागलेले आहे आणि साडेसहा म्हणजे अंदाज लावू शकता तुम्ही, एक ते दीड तास मला लागले सगळं क्लीन करण्यासाठी. भरपूर वेळ लागतो, म्हणजे सगळं आपण फक्त फरशीच पुसत नाही, सगळीकडे आपण पुसत असतो ना कडाकोपऱ्याला, त्यामुळे हे लेट. तर असं फायनली पूर्ण घर स्वच्छ झालेलं आहे, छान चमकत आहे. बघावं तिकडं स्वच्छता, म्हणजे कुठं बघावं तिकडं स्वच्छता, धूळ नाही अजिबात, नाहीतर धूळ धूळ असली ना खरंच नकोसं वाटतं. तर इथं मॉपमधलं पाणी मी सांडलं, खूप खराब झालं होतं. म्हणजे तसं तर मी दोन तीन वेळा चेंज केलेलं होतं, तरी पण आता धूळ पण जास्त येत आहे ना, त्यामुळे खूप गदळ झालेलं होतं ते पाणी. तर अगोदर मी मॉप धुवून ठेवते आणि बाईक इथं मध्येच लावलेली होती गेटच्यामध्ये, तर दिनेशला मला अगोदर ते काढ, कारण आता पाणी वगैरे पडतं आणि मला पण तिकडे जायला थोडीशी अडचण होत होती, तर काढत आहे. तर मी हे सगळं स्वच्छ धुवलं. आता रांगोळी काढणं, परत चिमण्यांना तांदूळ टाकणं, ही सगळी कामं आपली पुढची आता इथून करूया. म्हणजे आता खरं तरी सकाळची सुरुवातच आत्ता झालेली आहे, म्हणजे सगळी पारशी कामं झाल्यानंतर मग आंघोळ, स्वयंपाक, पाणी हे सगळं होत असतं दहा वाजेपर्यंत. तर इकडं रांगोळी काढलेली आहे मी छोटीशी कलरफुल, आणि मेन गेट ही वडून घेते. डुकरांचा खूप त्रास आहे इथं, बघू शकता किती डुकरं असतात इथं, म्हणजे बाहेर जायचंच कठीण होतं सकाळी सकाळी तरी असं असतं. म्हणजे कचरा खरकटं वगैरे आपण टाकतो ना, त्यामुळेच ते जास्त येतात. तर झालेलं आहे आता सगळं. आता हे चहाचे कप वगैरे सगळं ठेवून देते आणि हे जे हंडा आहे ना ते पण खूप खराब झाले, तेही पुसून घेतलं.
हे सगळं होत राहील. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.